आता पाहूया आपण जे एकमेव पोस्ट जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये ज्याची प्रक्रिया थांबलेली आहे ते आहे क्लर्क. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिपाई पदांसाठी इंटरव्ह्यू कशा पद्धतीने द्यायचं याची सविस्तर माहिती पाहिली. त्या इंटरव्ह्यूचे किंवा त्या व्हिडिओचे खूप साऱ्या मुलांना फायदासुद्धा झाला आहे. अनेक मुलांचे मॅसेजसुद्धा आले आहेत, टेलिग्रामला सुद्धा त्यांचे मॅसेज आले आहेत. आपल्या Legal Oneच्या ज्या टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर सुद्धा अनेकसे उमेदवार जे जुळाले आहेत तर त्यांना सुद्धा खूप खूप फायदा झाला आहे. ज्या उमेदवारांचा निवड झाला आहे त्यांना सुद्धा खूप खूप अभिनंदन. आता क्लर्क पदासाठी स्किल टेस्ट आहे. सुरुवातीला क्लर्क पदासाठी मराठीची स्किल टेस्ट ही घेतली जाते, त्यानंतर इंग्रजीची टायपिंग स्किल टेस्ट घेतली जाते आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यूची प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर अंतिम यादी कुठेतरी ती निवडली जाते. आता सुरुवातीला जे आहेत, आता रिटन झाल्यानंतर तुमची मराठीची स्किल टेस्ट होणार आहे. तर मराठीची स्किल टेस्टमध्ये कोणत्या पद्धतीनं आपल्याला टॅकल करायला पाहिजे, कोणत्या पद्धतीनं आपली तयारी करायला पाहिजे. अनेक उमेदवार, ज्या उमेदवारांचं स्किल टेस्टसाठी सिलेक्शन झालं आहे त्या उमेदवारांची टायपिंग प्रॅक्टिस तर चालू आहे, परंतु ज्या उमेदवारांसोबत टेलिग्रामला मी कनेक्ट आहे त्या उमेदवारांचे अनेक उमेदवारांचे असे मेसेज येतात की सर ॲक्युरसी येत नाही आहे, स्पीड कव्हर होत नाही आहे. तर माझं तुम्हाला फ्रँकली तुम्हाला एक म्हणजे ॲडवाईज आहे की जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तर हार्डली 2 पॅसेज कंटिन्यू मारायचा प्रयत्न करा. यासोबतच जे टायपिंगचं साऊंड आहे ते साऊंडसुद्धा तुम्ही सोबत लावून टायपिंगची प्रॅक्टिस करायला पाहिजे. या व्यतिरिक्त जे ॲक्युरसी आहे तर ॲक्युरसी तुम्ही प्रत्येक वेळेस टायमर लावूनच तुम्ही प्रॅक्टिस करायला पाहिजे, अशातला कोणताही भाग नाही. सुरुवातीला तुम्ही जेव्हा सुरुवात करता टायपिंग प्रॅक्टिसला बसण्यासाठी जेव्हा तुम्ही सुरुवात करता तर कमीत कमी 400-500 शब्द जे आहेत हे विदाऊट टायमिंगने तुम्ही मारण्याचा प्रयत्न करा. ॲक्युरसीवर सुरुवातीला फोकस करा, त्याच्यानंतर तुम्ही स्पीडला फोकस करा. ॲटोमॅटिकली तुमचं हळूहळू डे बाय डे तुमचं ॲक्युरसी आणि स्पीड ही वाढत जाईल आणि अशा पद्धतीनं तुम्ही मराठीची टायपिंग ही कव्हर करू शकता. सोबतच आता मराठीच्या टायपिंगमध्ये अजून तरी नोटिफिकेशन कोणतीच हायकोर्टाने किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टाने दिलेली नाही आहे की त्याच्यामध्ये फॉन्ट कोणती असेल, फॉन्ट साईज कोणती असेल, वर्डिंग कोणतं असेल, शॉर्टकी चालू आहे की नाही, बॅक बटन चालू आहे की नाही. त्याच्यामध्ये बॅकस्पेस बॅक बटन जे आहेत अनेक स्टेनोग्राफरच्या डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या स्किल टेस्टमध्ये हे चालू होत्या, ऑन होत्या, परंतु ते डिस्ट्रिक्ट कोर्टच्या क्लर्क प्रॅक्टिससाठी किंवा क्लर्कच्या स्किल टेस्टसाठी चालूच असेल अशातला कोणताच भाग नाही आहे. त्यामुळं दोन्ही प्रॅक्टिस तुम्ही असायला पाहिजे. हार्डली मी तर सजेस्ट करेल की तुम्हाला विदाऊट बॅकस्पेस म्हणजे बॅक बटनचेच तुम्ही प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि इंग्रजी प्रॅक्टिस करत असताना 400 शब्द तुम्हाला 10 मिनिटामध्ये मारायचे असतात, त्याच्यामुळं स्पीड आणि ॲक्युरसी ही दोन्ही महत्त्वाची लागते. तुमची मराठीची टायपिंग स्किल टेस्ट झाल्यानंतर तुमचं इंग्रजी टायपिंग स्किल टेस्टसाठी किती वेळ भेटायला पाहिजे हे त्या तुमचं त्या ज्या जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे तर त्या जिल्हा न्यायालयावर डिपेंड आहे. त्यामुळे आज घडीला आपण ते सांगू शकणार नाही की किती कालावधी मिळेल. 2 दिवसही मिळू शकतात, 10 दिवसही मिळू शकतात, 1 महिनाही मिळू शकतात. त्याच्याबद्दल त्याची प्रॅक्टिस म्हणजे त्याच्याबद्दल मी कोणतेच भाकीत तुम्हाला करू शकणार नाही. त्यामुळं दोन्ही प्रॅक्टिस तुम्ही सोबत सोबत करायला पाहिजे, त्याचा फायदा तुम्हाला नक्की समोर होईल.
यासोबतच आता क्लर्कची जे इंटरव्ह्यू राहणार आहे, तर इंटरव्ह्यूच्या वेळेस मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे इंटरव्ह्यूसाठी. त्या व्हिडिओचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि त्या व्हिडिओचं 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी क्वालिफाय झाले, टेस्टवर तुमचं चांगलं भर द्या, टायपिंगची प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीनं करा, नक्की तुमची निवड होईल. त्यामुळं याच्यामध्ये असं काहीच नाही की जे विद्यार्थी आज घडीला स्किल टेस्टसाठी क्वालिफाय झालेल्या यादीमध्ये पहिला असेल तर तो लिस्टच्या बाहेरही फेकला जाऊ शकतो आणि जो विद्यार्थी लास्टमध्ये असेल, उदाहरणार्थ एका डिस्ट्रिक्टमध्ये 1000 कॅन्डिडेटची सिलेक्शन झाले असेल स्किल टेस्टसाठी आणि त्या जिल्ह्यामध्ये फक्त 100 जागा असेल तर तो विद्यार्थी हजारावा विद्यार्थी सुद्धा त्या 100मध्ये येऊ शकतो. त्यामुळं असं कोणीच गृहीत धरू नये की मी तर सगळ्यात शेवटी आहे, माझं सिलेक्शन होणार की नाही. आणि जे पहिल्या टॉप 10, टॉप 100मध्ये असणाऱ्या लोकांनी असं मनामध्ये ठरवून घेऊ नये की माझं आता सिलेक्शन 100% झालं आहे. हे कोर्टाच्या भरतीमध्ये असं काहीच नसतं. त्याच्यामुळे शेवटच्या प्रक्रियेपर्यंत याच्यामध्ये चांगले परफॉर्मन्स जो व्यक्ती देतो त्याच व्यक्तीचं सिलेक्शन होत असतं. त्यामुळं असं मनामध्ये कोणतेच न्यूनगंड बाळगू नका, कोणतेच निगेटिव्हिटी ठेवू नका की माझं सिलेक्शन होणार की नाही. चांगली प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसमध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असेल तर टेलिग्रामला मी आहेच. टेलिग्रामला आपलं Legal Oneचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि समोरचे जे कोणतेही अडचणी येत असेल तर त्या अडचणींमध्ये आपण तुमच्यासोबत राहणार आहे, तुमच्या त्या अडचणींना सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही टेलिग्रामला कनेक्ट होऊ शकता. अजून तुम्हाला कोणते प्रॉब्लेम्स असतील किंवा ज्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल तर तुम्ही आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही त्या टॉपिक सजेस्ट करू शकता. त्यामुळं या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचा धन्यवाद. असेच व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण पुढील काळामध्ये. त्यामुळं आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जिथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने केल्या जातात. धन्यवाद.